सर, काय घटना एकंदरीत, हे आगीबद्दल काय माहिती द्याल?
नमस्कार. आज आग इथे लागली होती, तर मला एक कॉल आला. तुरंत मी महानगरपालिकेला अग्निशामक दलाला कॉल करून अग्निशामकची गाडी बोलवण्यात आली. पण याला जबाबदार पूर्णपणे महानगरपालिका आणि येथील प्रशासन आहे. जे जे वॉर्ड ऑफिसर वगैरे आहेत, हे फक्त वॉर्ड ऑफिसमध्येच बसलेले असतात. याची वास्तव स्थिती आणि परिस्थिती ही कधी बघण्याचा प्रयत्न करत नाही. याच्या अगोदर सुद्धा आम्ही या डेब्रेससाठी, हा वृक्षारोपण प्राधिकरणाने टाकलेल्या कचऱ्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून प्रयत्न केलेला की जेणेकरून लवकरात लवकर ही गोष्ट उचलली पाहिजे. पण आजची परिस्थिती, इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतरही महानगरपालिका जागी होणार का? म्हणजे जे जे डेब्रेज वगैरे ते डम्पिंगसाठी काही आपल्याला घोट कॅम्प असेल का इतर ठिकाणी महानगरपालिकेने नियोजन केलेलं आहे, पण जिथे जिथे ओपन प्लॉट आहे तिथे डम्पिंग आणि अनधिकृत बांधकाम करण्याचा बरेच लोकांचा प्रयत्न झाले आहेत. याच्यासाठी महानगरपालिकेने सतर्क राहिलं पाहिजे आणि वेळेवर याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत, कारण इतका मोठा डम्पिंग ग्राउंड डोळ्यासमोर होऊन सुद्धा कोणताही अधिकारी याच्यावर ॲक्शन घेत नाही. याला जबाबदारी महानगरपालिकाही आहे.